जो सब करते हैं यारो वो क्यों हम तुम करें, यूं ही कसरत करते करते काहे को हम मरे, घर वालों से टीचर से भला हम क्यों डरे, यहाँ के हम सिकंदर।
One, two, three, start.
असे सूर्याचे तेज असलेले व सदैव उत्तम कार्य करून आपल्यासाठी आदर्श निर्माण करणारे आपले अतिथी श्री अमोल ढोबळे सर प्रमुख पाहुणे म्हणून लाभले आहेत. त्यांचे शाळेच्या वतीनं.
असेल दानपट्टा माहिती का तुम्हाला? दानपट्टा माहिती आहे का कोणाला? बाजीप्रभू पिक्चर बघितला असेल, आता मध्ये दोन तीन पिक्चर येऊन गेले, पावनखिंड वगैरे, होय ना? हा, तर ते दानपट्टा बाजीप्रभू जे वेपन चालवत होते ना, त्याचं नाव आहे दानपट्टा. लाठीकाठी माहित असेल, पूर्व पूर्वी शिवकालीन जे खेळ चालायचे, खेळ म्हणा किंवा स्वतः आत्मसंरक्षणासाठी जे आपले वेपन वापरले जायचे महाराजांच्या काळामध्ये, त्यामध्ये लाठीकाठी असेल, झंब्या असेल, तलवार असेल, दानपट्टा असेल, असे वेगवेगळे वेपन होते. पण ते आता मान्यता नाही आहे त्याला आता.
हा, फोल्ड your hands, हाताची घडी घाला. या ठिकाणी शिवकालीन मर्दानी खेळाचं प्रात्यक्षिक तुम्हाला दाखवलं जाणार आहे. दुसरी, शांत राहायचंय.
मर्दानी खेळ पाहता मनी कल्पना येते, प्रत्येकाच्या हाती लाठी काठी फिरू पाहते.
तेज हत्यार हाती चम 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 करते, बुद्धी आणि शक्तीचा मेळ दर्शुनी जाते.
गौरव मर्दानी कलेचा हा खेळ मराठी मातीचा, हा पुण्य महाराजांच्या चरणी अर्पण करणाऱ्यांचा. शिवरायांच्या काळी ही कला उदयाली,
लहानापासून थोरा नाही आपलीच वाटली.
गौरव मर्दानी कलेचा हा खेळ मराठी मातीचा, हा पुण्य महाराजांच्या चरणी अर्पण करणाऱ्यांचा.
दानपट्टा, याला दानपट्टा म्हणायचा, दानपट्टा.
माझं नमन या कलेला, माझं नमन या कलेला, मर्दानी खेळाला मानतो त्याला जीव के प्राण.
डबल लाठी,
अशी ही श्री शिवकालीन खाण, कलेची आम्हा सर्वांना जाण आहे या पूर्ण जगाचे शान. करूया आता याचा बहुमान हो जी जी,
करूया आता याचा बहुमान हो जी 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 जी. गौरव मर्दानी कलेचा हा गौरव मराठी मातीचा, हा पुण्य महाराजांच्या चरणी अर्पण करणाऱ्यांचा. गौरव मर्दानी कलेचा, गौरव रक्त कलेचा, गौरव शिवरायांचा आणि गौरव या मराठ्यांचा.
गौरव नवोदितांचा, गौरव वस्तादांचा, जीवन गौरव मर्दानी कला विशारद दिग्गजांचा.
हा गौरव हलगी वाल्यांचा, मर्दानी खेळाडूंचा, ही कला आपल्या माय मराठीत वारसा जपणाऱ्यांचा.
डबल पट्टा. पावनखिंडमध्ये बाजीप्रभू देशपांडेंनी चालवलेला डबल पट्टा. जरा मागे येऊन खेळ.
काठी फिरू पाहते.
तेज हत्यार हाती चम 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 करते, बुद्धी आणि शक्तीचा मेळ दर्शुनी जाते.
गटका जे पूर्वी गोल गोल फिरवून सैनिकाच्या अंगावर टाकाय टाकायचं होते पकडण्यासाठी त्याला.
गौरव मर्दानी कलेचा हा खेळ मराठी मातीचा, हा पुण्य महाराजांच्या चरणी अर्पण
बघा, हा विद्यार्थी तुमच्याच वयाचा आहे.
शिवरायांच्या काळी ही कला उदयाली, लहानापासून थोरालाही आपलीच वाटली.
खूप सुंदर पद्धतीने तो प्रात्यक्षिक करून दाखवत आहे. टाळ्या, क्लॅपिंग सुरू राहून देत.
गौरव मर्दानी कलेचा हा खेळ मराठी मातीचा, हा पुण्य महाराजांच्या चरणी अर्पण करणाऱ्यांचा.
माझं नमन या कलेला, हा, माझं नमन या कलेला, मर्दानी खेळाला मानतो त्याला जीव की प्राण. अशी ही श्री शिवकालीन खाण, कलेची आम्हा सर्वांना जाण आहे या पूर्ण जगाची शान. करूया आता याचा बहुमान हो जी जी,
करूया आता याचा बहुमान हो जी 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 जी. गौरव मर्दानी कलेचा हा गौरव मराठी मातीचा, हा पुण्य महाराजांच्या चरणी अर्पण करणाऱ्यांचा. गौरव मर्दानी कलेचा यांच्या काळी ही कला उदयाली, लहानापासून थोरालाही आपलीच वाटली. गौरव मर्दानी कलेचा हा खेळ मराठी मातीचा, हा पुण्य महाराजांच्या चरणी अर्पण करणाऱ्यांचा.
माझं नमन या कलेला, माझं नमन या कलेला, मर्दानी खेळाला मानतो त्याला जीव की प्राण. अशी ही श्री शिवकालीन खाण, कलेची आम्हा सर्वांना जाण आहे या पूर्ण जगाची शान.
दांडपट्टा या वेपन टार्गेट कसं, म्हणजे शत्रूला कसं मारलं जायचं खाली पडल्यानंतर पण, त्याचं एक प्रात्यक्षिक तुमच्या समोर सादर होतोय.
जी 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 जी. गौरव मर्दानी कलेचा हा गौरव मराठी मातीचा, हा पुण्य महाराजांच्या चरणी अर्पण करणाऱ्यांचा. गौरव मर्दानी कलेचा, गौरव रक्त कलेचा, गौरव शिवरायांचा आणि गौरव या मराठ्यांचा.
गौरव नवोदितांचा, गौरव वस्तादांचा, जीवन गौरव मर्दानी कला विशारद दिग्गजांचा.
हा गौरव हलगीवाल्यांचा, मर्दानी खेळाडूंचा, ही कला आपल्या माय मराठीत वारसा जपणाऱ्यांचा.
आणि ही कला उदयाली, लहानापासून थोरालाही आपलीच वाटली. गौरव मर्दानी कलेचा हा खेळ मराठी मातीचा, हा पुण्य महाराजांच्या चरणी अर्पण करणाऱ्यांचा.
आज हम दो किलोमीटर ज्यादा भागेंगे.